आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरमध्ये रस्त्याची दुरावस्था, रिक्षाचालक त्रस्त, नागरिक संतप्त. उल्हासनगरमधील रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिकट होत चालली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शहरात सर्वत्र रस्त्याचे काम सुरू आहे, मात्र काम पूर्ण होण्याचे नाव घेत नाही. नेताजी चौकाजवळ न्यू इंग्लिश स्कूल समोरच्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून यामुळे रिक्षाचालक आणि वाहन चालकांचे प्रचंड हाल होत आहे. पावसामुळे खड्ड्यांमध्ये पाणी साचते आणि त्या पाण्यातून जाताना अपघात होण्याचे प्रमाणही वाढले आहे. वाहनांची तांत्रिक बिघाड, रिक्षाची मोडतोड व आर्थिक नुकसान याशिवाय रिक्षा चालकांना कंबरदुखी, मानदुखी यांसारख्या शारीरिक त्रासांना सामोरे जावे लागत आहे. अनेक चालकांनी यावरून संताप व्यक्त केलाय. नागरिकही या समस्यांपासून सुटलेले नाही. पाण्यातून वाहून गेल्यावर चिखल उडून अंगावर पडतो आणि त्यामुळे वादविवादाच्या घटना वाढल्या. यावेळी माध्यमांशी बोलताना रिक्षा चालकांनी महापालिकेच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ते म्हणाले की सतत काम सुरूच आहे, पण पूर्ण काहीच होत नाही. रोजचा त्रास आम्हालाच. नागरिक आणि वाहन चालकाकडून महापालिकेच्या उदासीनतेवर संताप व्यक्त होत असून रस्त्याची दुरुस्ती तत्काळ पूर्ण करावी अशी मागणी केली जाते.
45 वर्षापासून रिक्षा चालकच आहे. या उल्हासनगरमध्ये एवढे खड्डे आहेत का विचारून सोय नाही. गाडी पलटी व्हायची, पॅसेंजर सकट पलटी व्हायची भीती आहे. त्याच्यावरून प्रशासन काय लक्ष देतच नाही. खड्डे बुजवतात, परत खोदतात आणि तेच चालू आहे कार्यक्रम. आज मोठे मोठे खड्डे पडले, शाळा आहे, पोलीस स्टेशन आहेत, प्रशासकीय कार्यालय आहे, त्यांच्याकडे येणारी जाणारी माणसं आहेत, शाळेची मुलं आहेत, ॲम्ब्युलन्स आहे, सगळ्यांना त्रासच आहे हा.
या खड्ड्यांचा तुम्हाला काय त्रास होतोय, काय समस्या होते,
त्रास आमच्या गाडीचंच नुकसान होते. काय करणार, गाडी जबरदस्ती चालवायला लागते मजबुरीसाठी, घर चालवण्यासाठी, नाही तर चालवायची काय जरूरतच नाही, बंद करून ठेवायला लागेल. एवढं मेंटेनन्स निघते गाडीचं, कोण देणार?
काय तुमची मागणी आहे प्रशासनाकडे?
प्रशासनाकडे आमची एवढीच मागणी आहे. गरीब माणूस काय मागणी करणार? करून खड्डे बुजवा, जेणेकरून आम्हाला जाऊ येऊ तर दोन पैसे कमवू शकतो. आमचं घर कसं चालणार? त्याची सत्यानाश झाली पूर्ण. तुमच्याकडून टॅक्स बिक्स सगळा इन्शुरन्स वगैरे सर्व घेतात, टायर फाटतो, गाडीचं काम निघतं, काम करायला पैसे नसतात. घर चालवणार का गाडीचं काम करणार?
माझं नाव आहे अजय गाडे, मी रिक्षाचालक आहे. समस्या अशी आहे की रस्त्यांना नेताजी चौक, व्हीनस चौक, आपला कुर्ला कॅम्प परिसर, या परिसरामध्ये इतके खड्डे आहे आणि या खड्ड्यांमुळे इतका त्रास होतो की दिवसभरामध्ये नाही काहीतरी कोणाशी तरी डोकं लावण्याचा वेळ येते, कारण कोणाची तरी गाडी वाकडी होते, खड्ड्यात जाते, खड्ड्यात गेल्यामुळे कोणाला तरी टच होते आणि याच्यामुळे बऱ्याचशा लोकांचं नुकसानही होते, याच्यामध्ये आमचंही नुकसान होतं. आणि हे नुकसान होत असताना आमच्या गाड्यांचा मेंटेनन्स इतका भारी पडत चाललेला आहे की ह्या सर्व खड्ड्यांमुळे आमचा मेंटेनन्स आम्हालाही परवडत नाही आहे.
कारण काय, इतके खड्डे झाले असल्यामुळे या त्रासातून आम्ही कोणता मार्ग शोधावा आणि या मार्ग शोधत असताना या प्रशासनाकडून आम्ही काय अपेक्षा कराव्या, कोणत्या अपेक्षा कराव्या, या पालिकांना स्वतः समजलं पाहिजे की या सर्व चालकांना किंवा रस्त्यावर चालणाऱ्या प्रत्येक व्यक्तींना त्यांचा अधिकार भेटला पाहिजे. यासाठी आम्ही फक्त एकच विनंती करतो की लवकरात लवकर होईल तेवढे हे खड्डे दुरुस्ती करून द्यावे. बस आमची ही एवढी मागणी आहे प्रशासनाला. आता सध्या या परिसरामध्ये ॲक्टिवावाले दोन लेडीज महिला पडलेल्या आहे, गाडी अडकलेली होती. आम्ही बऱ्याचशा अशा गाड्या अडकल्यानंतर सहकार्य करून धक्का मारून बाहेर काढतो किंवा आमच्याकडून काही जर झालं तर आमच्याशी दोन दोन गोष्टी होण्याचा नेहमी त्रास होत असतो. तर या त्रासातून आम्हाला पालिकेने सहकार्य करावं, बस ही विनंती आम्हाला पालिकेला करायची आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.